चला आज मस्त असे हिवाळा स्पेशल गाजराचा हलवा करूया. इथे हे गाजरं घेतलेले आहेत, हे गाजरं अर्धा किलो आहेत आणि याला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता इथं अशी बारीक खिसणी घ्यायची आणि याला छान असं खिसून घ्यायचं आहे. पूर्ण गाजरं खिसून घ्यायची. या खिसणीने व्यवस्थित असा खिस पडते गाजराचा, छान असा बारीक होते. आता इथे पूर्ण गाजर मी ही खिसून घेते. आणि गाजर हे छान असं पौष्टिक राहते. आता इथं पूर्ण गाजर खिसून घेतलेले आहेत. गॅसवर कढई ठेवली, त्याच्यामध्ये 1 चम्मच तूप टाकायचं आहे. तूप छान असं विरघळलं की हे गाजर पूर्ण असे गाजर खिसलेले आहेत ते धुवून घ्यायचे. स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायचे आणि त्याला छान असं पिळून याच्यामध्ये तुपामध्ये छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. आता इथं मी हे पूर्ण गाजर खिसलेले याच्यामध्ये तुपामध्ये घालून याला छान असं मिक्स करून घेते. व्यवस्थित त्याला छान असं परतून घ्यायचं आहे. आणि इथंही मंद आचेवर छान असे परतून घ्यायचे आहेत. छान असं याला थोडं थोडं परतून घ्यायचं आहे. तुम्ही तुपाचं प्रमाण इथं जास्तसुद्धा करू शकता तुम्हाला हवं तर. आता इथं छान असं परतून घेतलेले आहे. तर 1-2 मिनटं छान याला वाफ काढून घ्यायची आणि नंतर आपल्याला याच्यामध्ये दूध टाकायचं आहे. मी इथं अंदाजी 2 कप दूध वापरलेलं आहे. याला छान आता परतून घ्यायचं, व्यवस्थित पूर्ण मिक्स झालं पाहिजे हे. आणि साखर घेतलेली आहे, इथे मी साखर पावभर घेतलेली आहे.
तुम्ही हवं तर साखरेचं प्रमाण वाढवू शकता, जास्त करू शकता. आता इथं गॅसचा पॉवर जास्त करायचा आहे आणि छान इथं होऊ द्यायचं आहे. आता इथं काही काजू आणि बदाम घेतले ड्रायफ्रूट, याला छान असं वाटून घेते. ओबडधोबडच आपल्याला वाटायचे आहे, तर जास्त बारीक नाही करायची. आणि आपला गाजराचा हलवासुद्धा छान असा झालेला आहे. तर 1-2 मिनिट छान होऊ दिलं की लगेच आपला गाजराचा हलवा झालेला आहे. आता याच्यावर काजू बदामची कूट टाकून घ्यायची आहे आणि इथं काढून घेतलेला आहे. बघू शकता खूप छान आपला गाजराचा हलवा झालेला आहे. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी ती नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. पुन्हा.